नाव घे मला, चांगलं नाव घ्या, मला कुचकुच होत आहे.
त्याला काय होतंय?
मला कुचकुच होत आहे, नाव चांगलं घे.
पेंड्या, तू आता मर.
हा. आता मी मरणार नाही.
ए शिवा इबा इबा इबा, अरे अरे शबास कोकण कन्या एक्सप्रेस. शबास, क्या बात है. माझ्या चिकण्या मालाला कसं गिराईक लय भुलतंय, माझ्या चिकण्या मालाला कसं गिराईक लय भुलतंय. टाक झापूक झुपूक झापूक झुपूक घागरीत जात मला टाक झापूक झुपूक. माझ्या चिकण्या मालाला, माझ्या गोऱ्या गोऱ्या मालाला कसं गिराईक लय भुलतंय, माझ्या चिकण्या मालाला कसं गिराईक लय भुलतंय. टाक झापूक झुपूक झापूक झुपूक घागरीत जात मारतंय. हे शबास सर, क्या बात है सर. हे मावशी आज तुला तुझ्यावर बाय. माझ्या गावात हाय लय पोर हाय ग, गेली कराटाला 14 पोर हाय ग. माझा ग धनी गो माझा पिऊन दारू लोटतोय ग. माझ्या माठाक, माझ्या माठाक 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 माठात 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 घागरीत घागरीत माठात माठात घागरीत माठात घागरीत घागरीत माठा. माझ्या माठाक, माझ्या माठाक, हबा हबा डाव्या बाजूला बघे. माझ्या माठाक बघून हा बाल्या कसा जिबल्या लय चाटतय. माझ्या माठाक बघून हा बाल्या कसा जिबल्या लय चाटतय. टाक झापूक झुपूक झापूक झुपूक घागरीत
झापूक
मौजाबाईची आली वरात ग, आली वरात ग, साऱ्या माणसात झाला गोंधळ ग. मौजाबाईची आली वरात ग, आली वरात ग, साऱ्या माणसात.
क्या बात है,
दमले का दमले? कोणता हाक मारतोय? काय? अरे बघता काय तिकडं, माझी काय हाडामारी करता व्हय? काय तुम्हाला सांगू बा, माझा तो थेरडा कधीच काहीच कामाला बाई हात लावत नाही. मेला एकदा धरला की सोडत नाही, की काढत नाही. मी मेल्याचं बी मोडलं, मेल्या झोवडल्याशिवाय झोपत नाही बघा.
अगं मावशी, एवढं काय झालं बोंबलायला? आणि अगं शिव्या कोणाला घालतेस?
अगं काय सांगू राधे तुला, माझ्या त्या थेरड्याला.
अगं मावशी, ते सगळं सोड, तू आता बोललीस बघ, धरला तर सोडत नाही म्हणजे ग?
अगं झालं हिच. अगं राधे, धरला की सोडत नाही म्हणजे काय माहितीये? अगं माझा नवरा की नाही. अरे थांबशील का ना, मला टोकीता केवढा मेल्याचं कसं आहे माहितीये, एकदा की मला हातरून धरला ना की मला तुझा सह सोडित नाही बघ.
अगे मावशी,
काय का झालं तुला ओरडायला?
तू आता बोललीस बघ, ओढल्याशिवाय झोपत नाही म्हणजे ग?
या पोरीचा काय मेल्याचा खरा नाही गावातला.
अगं मावशी, मारू नको ग, एकतर आधीच बारीक आहे.
आहेस काय? अगं तुला सांगते, माझ्या नवऱ्याची मेल्याची लय घाणेरडी सवय आहे बघ.
कसली ग?
कसली काय ग, मेल्याची चिली मोडायची.
काय?
अगं चिलिंग चिलिंग मोडतो, चिलिंग मोडला की एकदा माझ्याकडं. होय. काय बा आजकालच्या पोरींचा भरोसा नाही.
अगं मावशी, कुठे फिरशील की नाही?
आता ठुमक झालीस म्हणून म्हटलं.
हा, तू आता बोललीस बघ, घातलं तर काढ.
आता ह्या पोरींचा मेल्यांचं असं, त्या मोबाईलवर काय नु पाय नु बघतात, वर खाली वर खाली घासतात, केस येतात. अगं मेल्या
हा,
घातला की काढत नाही म्हणजे मेल्याला एकदा अंगातला घातला की मला तुझा सह काढत नाही बघ.
असं म्हणतेस का?
हो होय मागा. काय काय राधे, तुम्हाला कशाला बोलवलं?
अगं मावशी, मी आज कशी दिसते ग?
काय झालं तुझं?
हा, कर आपलं काहीतरी.
अगं राधे,
होय ना हो? बोल ना.
अगं शिळा भात होता, तो फ्राय केला म्हणून तर हसला.
हा. तुम्ही काय भांडायला लागली काय?
थांब गं मावशी, भांडू दे तिला. ए ये गं बाय.
बरं बाई, राधाबाई, या भांडत आता मी बाई चालले.
कुठं जातोय?
तुम्ही भांडा.
रस्त्यावरच ना.
होय, जरा दमलंय पण मी ग.
मग बसतेस काय? ये बस ये.
नाही बसले तर चार जण उठूक लागतील.
कशाला, मी आहे ना.
तू आहेस?
हा ये ग राधे.
बरं ठीक आहे. काय ग राधे, कशाला हाका मारल्यास?
अगं मावशी, आम्ही साऱ्या पोरी मिळून थाटमाट करून मथुरे बाजारी चाललोय खरं. अगं पण आम्हाला एकीला सुद्धा बाजाराला जायची वाट ठाऊक नाही, म्हणून तुला आवाज दिला.
काय ग राधाबाई, ही चंद्रा अशी ठुमका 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 झाली तेव्हा तुला मावशीची आठवण नाही आली का ग?
अगं मावशी, आधीच उशीर झालाय बघ.
बरं असं म्हणतेस, चल मग जाऊया बाजाराला. अगं पण राधे, बाजाराला जायच्या अगोदर तुम्ही घेतलात काय नेसलात काय सांगितलं पाहिजे बघ.
आता ते काय सांगितलंच पाहिजे?
हो सांगितलंच पाहिजे.
बर. अगं पोरीनो, तुम्ही तुमच्या मांडवामध्ये विक्रीसाठी काय काय घेतलं ते सांगा पाहूया मावशीला.
मावशी, मी नाचू का ग पहिली?
नाचावंच लागेल.
बरं नाचते. हा
हा
हा, क्या बात है चल. आणि मडगावची तारा कॉमेडी आंबेकर हिरा चलो. ए चल.
बाई बाई, किती छान नाचतेस का तू.
खरंच मावशी?
हो बरं, तर सांग काय विक्रीला घेतलंस ते?
अगं मावशी, मी विक्रीला काय घेतलं हे तुला ठाऊक नाही व्हय?
निश्चितच तूच घेतलं असशील.
आता कसं ओळखलास?
बर चला बाई, जाऊया बाजाराला.
चल जाऊ बाजारात.
द्वापार युगामध्ये परब्रह्म भगवान श्रीकृष्ण त्याने 18 अवतार घेतला. राधा कृष्णाचा पवित्र प्रेम आणि त्या भक्तिमय प्रेमाचं चिंतन म्हणून रंगमंचावरती गवळण सादर होते मायबाप.
मावशी, आम्हा सगळ्या पोरींना विचारलंस, तू काय घेतलास, तू काय नेसलास? अगं पण तू काय घेतलास, तू काय नेसलास हे नको सांगायला.
सांगायलाच हवंय काय?
अगं मावशी सांग गं. आणि हो, जरा नाचून आणि मुरडून दाखव, ही बसलेली पोरं तुला पण बघतील.
अगं माझ्या मेलीचं म्हातारीचं काय विचारतेस? पिकलं पान कधी गळून पडेल
अगं मावशी, आता करून दाखव बघू.
असं म्हणतेस.
अरे हे सह्याद्रीचे मावसाबाई राणी कामेऱ्याचा झाला हे चल. क्या बात है, शाबास.
बरं राधे, झालं बाई तुझं समाधान?
अगं मावशी, तुझं वय झालं तरी ठुमका बारी मारतेस ग.
काय अगं जरी वय जरी गेलं असलं ना तरी अंगाचा ताण तसाच आहे बघ अजून.
जोर आहे जोर.
तेच ते.
अगं मावशी, ते सगळं सोड, तू विक्रीला काय घेतलास ते आधी सांग.
तुम्हाला ऐकायचंय?
हो.
बर, समोर पाळा दिसतोय?
नाही.
बाकी सगळं बरोबर दिसतं असं तुमच्या पोरीला, तुम्हाला पाळा पाचोळा दिसायचा नाही.
नाही दिसत.
तरी नाही दिसलं, मला दिसलं, तुम्हाला नाही दिसत. दिसला काय? दिसला? बाजूला कर. अगं हा बघ केवढा मोठा रत्ताळ झालं.
थाटमाट केला बाई शृंगार केला, थाटमाट केला बाई शृंगार केला, कशासाठी केला बाई कुणासाठी केला, कशासाठी केला बाई कुणासाठी केला, मला बाई जायचं मथुरेला, मला बाई जायचं मथुरेला, मला बाई जायचं मथुरेला, मला बाई जायचं मथुरेला. थाटमाट केला बाई शृंगार केला, थाटमाट केला बाई शृंगार केला, कशासाठी केला बाई कुणासाठी केला, कशासाठी केला बाई कुणासाठी केला, बाई जायचं मथुरेला, थाटमाट केला बाई शृंगार केला, थाटमाट केला बाई शृंगार केला, कशासाठी केला बाई कुणासाठी केला, कशासाठी केला बाई कुणासाठी केला.
मला बाई जायचं मथुरेला, मला बाई जायचं मथुरेला, मला बाई जायचं मथुरेला, मला बाई जायचं मथुरेला.
हा, गवळा घरची गवळण राधा, दया दुधाचा आमचा धंदा.
दया दुधाचा आमचा धंदा, दया दुधाचा आमचा धंदा.
येईल सावळा, येईल सावळा, येईल आडवात वाटेला.
मला बाई जायचं मथुरेला, मला बाई जायचं मथुरेला, मला बाई जायचं मथुरेला, मला बाई जायचं मथुरेला.
थाटमाट केला बाई शृंगार केला, थाटमाट केला बाई शृंगार केला, कशासाठी केला बाई कुणासाठी केला, कशासाठी केला बाई कुणासाठी केला.
मला बाई जायचं मथुरेला, मला बाई जायचं
शाबास, शाबास हा, क्या बात है.
मला बाई जायचं मथुरेला, मला बाई जायचं मथुरेला.
बाय बाय.
माझ्या हातात आहे काठी, आहे हो काठी, आहे हो काठी, गंगे जयाची वाटी, दुधाची वाटी, जयाची वाटी, धावत पळत मी घेऊन आलो, धावत पळत मी घेऊन आलो हा घाटावरी गोकरी.
आला रे आला पेंड्या, आला आला रे हा गोकुळी, आला रे आला पेंड्या, आला आला रे हा गोकुळी.
काय झालं काय?
अरे अरे
ही बघ बारी गाय बा माझी. अरे मेला बारी गाय.
कुठं गेले?
ही बघ.
ह्याच्यात गेले
अरे बाली गायला कोंबड्यान खाल्ला, ह्याच्यात कोंबडा पण आणि बाली गाय.
काय?
हा बघ कोंबड्यान झाला बायला.
कोंबड्या चालला कोंबड्यान.
अरे कोंबड्यान माझ्या गायला झाला.
हे बघ, तुला सांगतो बघ, जरी कोंबड्या खायला असली, जरी तुझ्या बाली गायला कोंबड्या खायला नसली तरी तू बघ एक असा जाप मार देवाला.
हा काय करतोय? हा होय काय कशाला? देवाला
हा कोंबडा सोडतो की नाही बघ तुझ्या गायला सोडील.
म्हणजे गायला कोंबडा सोडील असं म्हणजे काय म्हणतोस काय?
अरे गाय कशी धावत आहे बघ तुझ्याकडे. बघ तू हा बाई जोर लाव जरासा.
अरे मग टाइम कशाला उगीच? वय टाइम नको वय.
हा
अरे बाबा देवा महाराजा, माझ्या गीता देवी आणि पाच गावच्या सांभा महाराजा, आज देवावर तुम्हाला इथं मी दोघांचा एक मत करून हिचा मी हाक मारतोय, खोटं बोलू नका महाराजा.
होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा,
काय माझ्या आई आज हे मुंबईवरनं चाकलमाने गावाला आलेला आहेत नाही, गावावरनं मुंबईला जातायत महाराजा.
होय महाराजा,
काय माझ्या आई आज हे काय ह्या रस्त्यांना खड्ड झाल्या, खड्ड्यात खड्ड झालं आणि आजूबाजूच्या गावातनं दारूचं अर्ध झालं महाराजा.
होय महाराजा,
काय माझ्या आई त्या अड्ड्यातनं बाहेर येतात, खड्ड्यात पळतात, खड्ड्यातनं उठतात, घरी जातात आणि आपल्याच बायकोला तलाश करतायत महाराजा.
होय महाराजा,
काय माझ्या आई जे काय त्यांच्या पाठीशी खोता असेल, नाता असेल, गावकीचा असेल, भावकीचा असेल, सोयऱ्याचा असेल, पाहुण्याचा असेल, वालीचा असेल, शेणकाचा असेल, भानूचा असेल, चुलीचा असेल, बाजूला कर महाराजा.
होय होय महाराजा,
काय माझ्या आजा किलींचाच मोबाईल आल्यापासून लोकांच्या पोरी जातात फसून 80 वर्षाच्या तोंडाला काल पासून महाराजा.
होय महाराजा,
काय माझ्या आयात 5 वर्षापूर्वी कोरोना आला होता. कोरोनामध्ये काय लोकांच्या नोकऱ्या गेल्या, काय लोक मुंबईवरनं गावाला आले, गावावरनं काय काय एवढ्या एवढ्या रानात खैर पण नाही ठेवलं, जमिनी विकला नाही आणि बाबा त्यांना परत नोकरी देत महाराजा.
होय महाराजा,
काय माझ्या आया ज्या काय लोकांनी शेतीवाडी सोडला आणि गुजरात आणि गोबरगडीची भांडी घासतात त्यांना परत संसार करायची बुद्धी देत महाराजा.
जय महाराजा, होय महाराजा,
काय माझ्या आजी काय माझी तांबू गाय कुणी बांधलेला असेल त्याचा गुलका उलावून द्या आणि बाय माझी गाय वाल्या ठेवून दे आणि त्याचा वासरू उठून दे आणि माझा वासरू जगून दे महाराजा.
हा होय महाराजा.
दर्शन करण्या अवतरला देवगिरी भरी
या ठिकाणी काही युट्यूबर्स उपस्थित आहेत. खरं तर हे युट्यूबर्स कोकणातील ही लोककला महाराष्ट्राच्याच नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यात पोचवतात. अवधानानं त्यांचे आभार मानणं राहून गेलं होतं. या ठिकाणी जेवढे युट्यूबर्स आहेत त्या सगळ्यांना माझ्या कलामंचाच्या वतीनं शाहिरी मानवंदना.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या युट्यूबरसाठी. रसिक हो, जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. धन्यवाद.
मी काय म्हणतो माहित आहे, माझ्या हाती दोन्ही हात खाली सोड.
कशाला?
नाही असं खाली सोडतो आधी पहिला असं तातू बिला.
बरं सोडले.
हा आणि आता पते तू माझं नाव घे, मला चांगलं नाव घ्या, मला कुचकुच होत आहे,
त्याला काय होतंय?
मला कुचकुच होत आहे, नाव चांगलं घे.
हेल्या, तू आता मर.
हा अरे तोंडावर काय असं? आता मी मानणार नाही, मी मानणार नाही काका. ए मी मानणार. अरे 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 पप्पी कुठे गेली? पप्पी हाय, पप्पी हाय. बाई तिच्यासाठी काय पण होय मग बाई पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे पाडू ना.
अरे माझ्या मुलाला म्हणतोस काय तू?
हा बाई माझं नाव घ्यायचं.
ऐकलं की अजगरात मजगर, मजगरात टेबल, टेबलात परात.
वय वय
ऐकलं
टेबलात फला.
नाही रे?
हा
अजगरात मजगर, मजगरात टेबल, टेबलात परात. मला तू हगला दारात, मी जाऊ कशी घरात?
आपण वाच काय करू काय आता मी? अरे.
राधेचा पत्र राहता येणार नाही. आमचा रस्ता अडवणारे आपण कोण? मी भगवान श्रीकृष्ण. श्रीकृष्ण भगवान असे असतात? मग राधे कसे असतात? पायी पद्मा बेंबी हिरा मस्तकी सोन्याचा तुरा, पाठीमागे उतारा, विठ्ठल विठ्ठल नामाचा जय जयकार करत असतात. राधे योगा मी या धारण केला आहे. मग सांगा तर तुमचा जन्म कोणा? ऐक राधे.
मही रावणाची तू चंद्रसेनी राणी वचनात बंद झाली, विसरलीस का ग राधे वचनाला, पट्टराणी करणार होतो त्यावेळेला. विसरलीस का ग राधे वचनाला, पट्टराणी करणार होतो त्यावेळेला.
राधे वचनाला पटराणी करणार होतो त्या वेळेला. विसरलीस का राधे वचनाला, पटराणी करणार होतो त्या वेळेला.
पहिला अवतार मत्स्य धरिला, दुसरा अवतार कूर्म धरिला, तिसरा अवतार वराह धरिला.
विसरलीस का राधे वचनाला, पटराणी करणार होतो त्या वेळेला. विसरलीस का राधे वचनाला, पटराणी करणार होतो त्या वेळेला.
चौथा अवतार नरसिंह धरिला, पाचवा अवतार वामन धरिला, सहावा अवतार परशु धरिला.
वचनाला, पटराणी करणार होतो त्या वेळेला. विसरलीस का राधे वचनाला, पटराणी करणार होतो त्या वेळेला.
राधे विसरली, सातवा अवतार राम होता आणि सीतेच्या शोधाच्या वेळेला हनुमंतानं समुद्रावरती उडी घेतली, त्यावेळेला तू चंद्रसेना होती. भुकेनं व्याकुळ झालेल्या तुझ्या जीवानं हनुमंताला गिळलं, पोटातून राम नामाचा जप ऐकू आला आणि म्हणूनच तुझ्या हनुमंताला जीवदान दिलंस, त्या हनुमंतानं तुला शब्द वचन दिलं. राधे, सातव्या अवतारी एक बाणी, एक पत्नी आणि एक वचनी होतो आणि म्हणून तुझ्या रंग महाली आलेला आहे. आणि म्हणूनच राधे आठवा कृष्ण अवतार धारण केला तुझ्या अंगाखांद्यावरती खेळण्यासाठी. तूच माझी आदिमाया, तूच राधा, तूच रुक्मिणी, तूच आदिमाया शक्ती. राधे, ते शब्द वचन, ते प्रेम, ती आस्था, ती भक्ती विसरून कशी जावी? विसरलीस का ग राधे वचनाला, पट्टराणी करणार होतो त्यावेळा. विसरलीस का करा देवचनाला, पट्टराणी करणार होतो त्यावेळेला. विसरलीस का करा देवचनाला, पट्टराणी करणार होतो त्यावेळेला. विसरलीस का करा देवचनाला, पट्टराणी करणार होतो त्यावेळेला.
ऐकलंस का राधे माझा जन्म खुणा? हो देवा. अगं पोरीनो, हे खरंच श्रीकृष्ण भगवान आहे. आपण यांना शरण जाऊया. देवा, मी शरण आलो. जा, तुम्हाला रजा आहे. राधे, तुला आपल्या जीवाचं नाटक तरी पूर्ण कर.
जीव हा बिचारा तुझ्यामध्ये गुंतला, जीव हा बिचारा तुझ्यामध्ये गुंतला, सहवास काना करला भला धुरा, सहवास काना करला भला धुरा. जीव हा बिचारा तुझ्यामध्ये गुंतला, जीव हा बिचारा तुझ्यामध्ये गुंतला,
सहवास काने करला भला मधुरा, सहवास काना करला भला मधुरा.
कहाणी अशी घडली, सकळ प्रीत लढली, तुझ्यासाठी श्याम मुरारी राधा बदनाम झाली,
राधा बदनाम झाली, राधा बदनाम झाली.
रातली मनात झुरली, प्रेमाची नशाही लढली, काटेरी रानामध्ये हरिण कशी वाट रुळली,
हरण कशी वाट जुळली, हरण
कशी वाट चुकली मनातील या वेदना मी, मनातील या वेदना मी सांगू कुणाला, मी सांगू कुणाला. राधा तुझी मी परकी झाले, राधा तुझी मी परकी झाले, फुलणार नाही तुझ्या देई मोगरा, फुलणार नाही तुझ्या देई मोगरा.
जीव हा बिचारा तुझ्यामध्ये गुंतला, जीव हा बिचारा तुझ्यामध्ये गुंतला. सहवास काना नाही लागला तुला, सहवास काना नाही लागला तुला, सहवास काना नाही लागला तुला, सहवास काना.